नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण आता या ठिकाणी पाहू शकतोय, आपण इंदापूर तालुक्यामध्ये हे पावसाचे दृश्य बघतोय. या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण भाग असेल, या भागामध्ये हवामान खात्याने या ठिकाणी रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. सोलापूर, पंढरपूर, अकलूज या परिसरामध्ये सध्या सध्या मोठा मुसळधार असा पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. आपण हे इंदापूर तालुक्यातील दृश्य पाहताय. या ठिकाणी आपण पाहू शकतो कशा प्रकारे हा पाऊस कोसळत आहे आणि पुढील 3 दिवस या ठिकाणी प्रशासनाने अलर्ट असा दिलेला आहे की काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी पडणार आहे. त्यामुळं गरज असेल तरच घराच्या बाहेर पडावं असं प्रशासनाने विनंती केलेली आहे. त्यामुळं जर अति महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडलेलं चांगलं आणि शक्यतो दक्षता घेणं हा महत्त्वाचा याच्यावरती उपाय आहे. या ठिकाणी बंगालच्या उपसागरातील झालेला जो काय कमी दाबाचा पट्टा आहे, त्यामुळे ह्या वातावरणामध्ये संपूर्ण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल, मराठवाडा आणि विदर्भ असेल, या भागामध्ये रेड अलर्ट या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्यामुळं पुढील 3 दिवस काम असेल तरच घराच्या बाहेर पडावं अशी प्रशासनाने विनंती केलेली आहे. आपण गेल्या 8-10 दिवसापूर्वी बघितलं, महाराष्ट्रातील नांदेड असेल, धुळे असेल, त्याचबरोबर बीड असेल, सोलापूर जिल्हा असेल, या परिसरामध्ये नद्यांना महापूर आला आणि त्यामध्ये अनेक गावं पाण्यामध्ये गेलेली आहेत आणि त्या ठिकाणची पूर परिस्थिती ही आता ताजी असताना पुन्हा महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असल्यामुळे काम अति महत्त्वाचं काम असेल तरच लोकांनी घराच्या बाहेर पडावं अशा प्रकारचा इशारा प्रशासनामार्फत देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र लोकन्यूजसाठी भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असल्यामुळे काम अति महत्त्वाचं काम असेल तरच लोकांनी घराच्या बाहेर पडावं अशा प्रकारचा इशारा प्रशासन. आपण या ठिकाणी पाहू शकतोय, अतिशय धडकी भरवणारा असे या ठिकाणी दृश्य या ठिकाणी पाहायला मिळते. साधारणतः 20, 25, 30 फुटाच्या पुढं या ठिकाणी सगळं धुकट असं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय आणि अशीच परिस्थिती या भागामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे पुढील 3 दिवसाचा काळ हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्या कालावधीमध्ये प्रशासन या ठिकाणी शाळेंना सुद्धा सुट्टी जाहीर करू शकतं. वेळ प्रसंगी या ठिकाणी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात येतील. अशा प्रकारे प्रशासनाकडून या ठिकाणी व्यवस्था सुद्धा केली जाणार. परंतु आपला जीव कुणी धोक्यात घालू नये. वड्याचे ठिकाण असतील, नदीकाठचा भाग असेल, त्या ठिकाणी विनाकारण पाण्यामध्ये उतरण्याचा कोणी प्रयत्न करू नये आणि आपले स्वतःला व इतर लोकांना या ठिकाणी सांभाळलं पाहिजे, त्या ठिकाणी दक्षता घेतली पाहिजे आणि या ठिकाणी या वातावरणामधून आपण काहीतरी बाजूला थांबलं पाहिजे. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, इंदापूर.